पण एक घटना अशी घडली होती की आम्ही सिंहगडला त्या वर्षी महिनाभर होतो.
हां. बर.
टिळकांच्या बंगल्यामध्ये आम्ही राहिलो होतो आणि आप्पांचं आम्ही भगीरथाचे पुत्रचं लेखन चालू होतं.
बर. बर.
दिवसभर ते लिहायचे आणि संध्याकाळी आम्ही भटकायला जायचो. तर तिथे एक वाऱ्याचं टोक म्हणून टोक आहे, तिकडे आम्ही निघालो.
हं.
थोड्या वेळाने आमचे सगळ्यांचे केस असे उंच झाले, एरियल असावे तसे.
<laughs> बर.
तर आम्ही आपल्या एकमेकांच्याकडे बघून हसतोय, काय गंमतशीर दिसतायत सगळे म्हणून.
हां. हां.
आणि तेवढ्यात तिथला एक माणूस धावत आला आणि तो म्हणाला, पळा लवकर, कारण वीज पडणार आहे इथे.
अरे!
आणि थोड्या वेळाने ती पडली आणि आम्ही मागे फिरलो होतो.
बर, बर, बर.
रसिक हो, आठवणी आई वडिलांच्या हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता. त्यामध्ये विविध क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या आई वडिलांच्या आठवणी या कार्यक्रमातून आपल्याला सांगितल्या आहेत. रसिकांच्या आग्रहास्तव आठवणी आई वडिलांच्या हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
गुलमोहोर हा आठवणींचा, त्या खाली मी बसता एकांती. मग आठवीत सारे रडता, थोडे हसता. गुलमोहोर हा आठवणींचा, गोड कटू अन सुख दुःखाची किती फुले मी साठवली. आज पुन्हा मज मात पित्याची नवी आठवण आठवली. गुलमोहोर हा आठवणींचा.
आठवणी आई वडिलांच्या.